चंदनाच्या चितेवर भीमाचा देह जळता असा पाहिला मी, सागराच्या किनारी तो सागर आसवाचा असा पाहिला. धन्य समजे स्वतःला ते चंदन, भीमा माझ्या करुनिया वंदन. संगे तुझ्या जळाया मी माझा, स्वखुशीने हा देह वाहिला मी, सागराच्या किनारी तो सागर आसवाचा असा पाहिला. बोलली आग माझ्या भीमाला, काय जाळू आता मी तुम्हाला. अरे जिंदगीभर जो जळलेला आहे, आज पहिला पुरुष पाहिला मी, सागराच्या किनारी तो सागर आसवाचा असा पाहिला.
पर वाचल्याच्या नंतर
या इकडं.
त्याचे दोन चाकं असतात आणि ते समांतर चालावे लागतात. आलं काय? तर याच्यातला भावार्थ असा आहे की पत्नीच नव्हे ती आई पण आहे, प्रतिबिंब तुझे त्या माऊलीत आहे, तू जाशील तिकडे तुझं पाठी आहे, आशीर्वाद नव्हे शांतीची साथ आहे. आलं का लक्षामध्ये? त्याच्याही पलीकडे दारुड्या जरी तू पण तुझीच आशा आहे, वाट पाहते दाराशी पण उपाशी उपास पोटा आहे. आलं का लक्षात? म्हणजे हे पती पत्नीचे जे नाते आहे अतिशय अति जीवनामध्ये महत्त्वाचे नाते आहेत आणि प्रत्येकाने याला कशा पद्धतीने जतन करायचं आहे. आलं का लक्षामध्ये? हे अनेक हजारो माणसाला, लाखो माणसाला त्यांच्या जीवनामध्ये उपयोगी येणाऱ्या गोष्टी आहेत हे. आलं का लक्षामध्ये? एवढंच थांबतो की कोणालाच कल्पना नाही, माहिती नाही, कोणाला चळवळ नाही, सांगणं नाही, काहीच नाही. पण जे लोक दिलदार असतात, अतिशय मोठ्या प्रमाणात दिलदार असतात, त्याच्या मनाला दारच नसते. आलं का लक्षामध्ये? ज्या माणसाला घर नसते, आलं का लक्षामध्ये, तर त्याला सबंध जग त्याचं घरच असू शकते. आलं का लक्षामध्ये? तर एक चिखलामधून एक जसं कमल निघलते, त्याला बेंदाडामधून जेव्हा निघते तर त्याला तिळभर छट्टा लागू देत नाही. अशा पवित्र विचाराने लेखणी चालवून रात्रीचा दिवस करून आमचे गजभारे साहेब यांनी अतोनात प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नाला अधिकचा एक पुढे पाऊल हे निश्चितच आहे. सुरुवातही आधी आता सुरुवात झालेली आहे आणि का आणि आमच्या जीवनामध्ये आम्हाला एक आनंदाचा क्षण, या वयामध्ये आम्हाला एक आनंदाचा क्षण जेव्हा आमच्या हृदयामध्ये निर्माण होते, याच्याहून दुसरा मोठा आनंद नाही. आलं का लक्षामध्ये? तर ही एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची. आमच्या गल्लीमध्ये अतिशय अन्नाडी आई वडील असणाऱ्याच्या, आलं का लक्षामध्ये, च्या मुलांनी एवढी आभाळाला टेकण्या एवढी गोष्ट जेव्हा उभी केली, आलं का लक्षामध्ये, तर ही गोष्ट काय तशी साधी नाही, काय दुकानात मिळत नाही.
उभी केली, उभी केली.
करोडो रुपये दिले तर बाबा ही गोष्ट द्या असं शक्य नाही. परंतु जिद्द आणि त्याग आणि मेहनत डॉक्टर बाबासाहेबांनी आयुष्यामध्ये तेच केलं की बाबासाहेब थांबलेच नाहीत. अनेक म्हणजे बाबासाहेबांचे अपमान जीवनामध्ये एवढे मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत की जगामध्ये एवढा अपमान सहन करणारा डॉक्टर बाबासाहेब केवळ एकटेच बाबासाहेब असू शकतात. अशा प्रकारे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अतिशय गरिबी परिस्थितीमध्ये अतिशय तोडक्या खर्चामध्ये, आलं का, हे पती पत्नीचा संसार आणि हा गाडा आहे. आणि एका विचारानं जेव्हा हे सगळं काही चालते तेव्हा कुठंतरी कशाची वेगळी निर्मिती होते, तेव्हाच आम्हाला दिसते आणि दिसल्यानंतरच आनंद आम्हाला अतिशय मनातून आनंद झालेला आहे. आणि फुल ना फुलाची पाकळी का होईना, पण जसं की एखाद्या मुलानं कुठली कामगिरी केली, त्याच्या पाठीवर हात फिरवला की त्यांचं प्रोत्साहन शक्ती काय होते, अधिकशी होऊन जाते, वाढते. त्यांना असं वाटतं की बाबा आपण अजून एक पाऊल पुढे गेलं पाहिजे, आहे की नाही?
पुढं गेलं पाहिजे.
अशा पद्धतीचं आदरणीय आमचे साहेब ते आधीच साहेब आहेत. <laughs> आलं का लक्षामध्ये? कोणाकडून कोणी हरामखोराकडून साहेबाची पदवी घ्यायची गरज नाही ठेवली आई वडिलांनी, ते आधीच साहेब आहेत. आणि त्या साहेबाच्या लायकीप्रमाणे त्यांनी जीवन झिजवून बाबासाहेब जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अपमान झाले, पण बाबासाहेब थांबले नाहीत, चालत राहिले. याचं गूढ कुठं आहे याचं गूढ कुठं आहे तोपर्यंत बाबासाहेब थांबलेच नाही. जेव्हा गूढ सापडलं त्याचा नायनाट केला म्हणून या समृद्धीच्या पुस्तकाचा बाबासाहेबांनी.
म्हणून
आलं का? तसाच एक छोटासा का होईना पण सद्गुण आणि गुणधर्म, सद्गुण को यूं ही संभालो और दुर्गुण को बदल डालो. दुर्गुण तो होता है कलंक बे, तू तेरी आवाज को बदल डालो. अरे का? पत्थर तो नहीं मारते, संदेश पढ़ाने वाले हैं लोग. मगर आलं का लक्षामध्ये? हे एवढं जेवढं काय सांगायचं जे आहे ते तुम्हाला अनुसरून आणि तुम्हाला योग्य अशा पदवीच्या हिशोबानं कितीही जरी बोललं तर ते मला वाटतं कमीच पडेल,
कमी कमी पडेल.
धन्यवाद, धन्यवाद.
कमीच पडेल आहे का? आलं का? की आमचा आनंद, आमचा अशा वयामध्ये आम्हाला आनंद होणं म्हणजे एक काहीतरी आम्हाला मिळाल्यासारखं आहे. आलं का लक्षामध्ये?
बरोबर.
खूप काही मोठा आनंद झाला. आणि विशेष म्हणजे अतिशय गरिबीमधून आणि समाजामध्ये समाजाला वाहून घेऊन प्रत्येक माणसाशी संबंध चांगल्या पद्धतीने ठेवून कधीच एक शब्दसुद्धा वरच्या थरामध्ये आलेला नाही असा आम्ही आमच्या आयुष्यामध्ये बघितलेला आहे. सुरुवातपासून तुमचं लहानपण आम्ही बघितलं, आलं का लक्षामध्ये?
बरोबर.
आणि शिक्षण बघितलं. आणि खरं म्हणजे काय, पती पत्नीचा संसार एक प्रति रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू शकते. आलं का लक्षामध्ये? एवढीच <laughs> दोन शब्द बोलून मी इथे थांबतो.
धन्यवाद काका.
जय
धन्यवाद.
या ठिकाणी.
देंगे. बहुत कुछ जुल्म ढाए हैं, अब ढाने नहीं देंगे. मैदान जंग को हम वापस आने नहीं देंगे. खा गए धोखा बाबा साहब पूना करार में, अब भी इन करोड़ों करोड़ दलितों को धोखा खाने नहीं देंगे, खाने नहीं देंगे.
धन्यवाद, धन्यवाद.
भारी भारी भारी. धन्यवाद बाबा. तुम्ही आधी घ्या काका.
तुम्ही घ्या.
साहेब.
दीदी, ये इकडं.
हे घे मा
ये ना.
तुम्ही घ्या.
बाय कुठे गेले? बाय कुठे?
दीदी, काका घ्या.
ते खूप खूप आभारी.
घे बेटे.